खरं तर या उपोषणाची येथे असलेल्या जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्त यांनी दखल घ्यायला पाहिजे होती, मात्र त्यांनी दखल घेतली नाही. प्राध्यापक पंडित सूर्यवंशी यांनी हा आरोप केला आहे.
तर काय सांगाल तुम्ही, आज उपोषण करताय, तुम्ही यांना भेट देण्यात आली, काय माहिती तुम्हाला झाली?
संभाजीनगरला मी खरं तर आज अमित शाह साहेब देशाचे गृहमंत्री यांची बैठकीच्या निमित्ताने मी आलो होतो. पण एक समाजातला तरुण कार्यकर्ता समाजाच्या प्रश्नासाठी अबकड आरक्षण वर्गीकरणाच्या साठी या ठिकाणी बसलेलं आमच्या वकील मंडळीनं हायकोर्टामध्ये सांगितलं आणि लगेच दुसऱ्या मिनिटाला आम्ही या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना भेट द्यायला आलो. खरं तर हा विषय मातंग समाजाच्या नाही तर मागासवर्गीयाच्या एकोणसाठ ज्या जाती आहेत, ज्या शेड्यूल कास्टमधल्या एकोणसाठ जाती आहेत, त्या आरक्षणाचा ज्यांना लाभ मिळाला नाही अशा वंचित सर्व जातीसाठीचा हा लढा आहे. म्हणून अक्षय शिंदे एकट्या मातंग समाजासाठी बसले नसून अनुसूचित जातीतल्या वंचित जातीसाठी ज्यांना आरक्षण मिळालंच नाही सत्तर वर्षामध्ये, अशांना न्याय देण्यासाठी सामाजिक न्यायाची जी भूमिका आहे डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेच्या पहिल्या पानावर प्रियांबलमध्ये जी दिलेला आहे, तर त्यासाठी ते बसलेले आहेत. आमचा अक्षय शिंदेंना पूर्ण पाठिंबा आहे. कालच आज सकल मातंग समाजाचं शिष्टमंडळ काल मुख्यमंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्री महोदयांना काल आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन जो आरक्षण वर्गीकरण समिती अभ्यास समिती नेमली होती त्याचा अहवाल दिला आणि एक तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा विषय आम्ही सांगितलं की त्याला त्यांना सरकारला खरं तर अल्टिमेटम दिलो आम्ही की येणाऱ्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये न्यायालयीन आयोग या वर्गीकरणासाठी नेमा, नाहीतर अक्षय शिंदेसारखे तरुण मंडळी महाराष्ट्रातल्या प्रत्येक तहसील कार्यालयावर, जिल्हा कार्यालयावर, जिल्हा कचेऱ्यावर सगळे उपोषणाला बसतील, अन्नत्याग करतील आणि याच्यामध्ये अनेक तरुणांचा कदाचित बळी जाण्याची या चळवळीसाठी शक्यता आहे. सरकारनं फार काही अंत बघू नये, लवकरात लवकर हा विषय मिटवावा. अक्षय शिंदेना खरं तर इथलं जिल्हा प्रशासन आतापर्यंत चौथा आज दिवस आहे त्यांचा अन्नत्यागाचा, एवढं खरं तर संवेदनशील सरकार आहे, मात्र इथले तहसीलदार असतील, इथले कलेक्टर असतील, इथले कमिशनर असतील, इथली राजकीय मंडळी असतील, यांनी खरं तर दखल घ्यायला पाहिजे होती. एवढा तरुण कार्यकर्ता यांना चार चार दिवस अन्नत्यागापासून दूर ठेवायला नको होतं. म्हणून
पण आपण एकीकडे जर पाहिलं तर सत्तेत आता भाजपा भाजपा सत्तेमध्ये आहे, भाजपा महायुती म्हणतो त्याला. पहिल्यांदाच मातंग समाजाचे हे आमदार सुद्धा आहे. आता असं वाटत नाही का बाबा की आमदार सुद्धा असून म्हणजे सत्तेतले असून तरी सुद्धा आंदोलन या ठिकाणी तरुणांना करावं लागतं?
आमदार आहेत, सरकार संवेदनशील आहे, यासाठी आमच्या दहा वेळा मुख्यमंत्री.